एक मिनिट, एक मिनिट, मला सांग. हा, बस का?
हा, ओके. नाव सांगा खरं.
मी प्रकाश भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य, अहमदनगर. दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी पहाटेच्या वेळेस नामदेवराव दहातोंडे यांची निर्घृण हत्या झालेली आहे. सुरुवातीला ते परागंदा वाटत होते, परंतु नंतर जेव्हा जसजसा हे लोकांचा संवाद वाढत गेला आणि कानोसा घेत गेलो, त्यानंतर ते खूनच आहे अशा परत पद्धतीचे, की खून आहे की निर्बळी अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नंतर पोलीस प्रशासनाच्या हलगर्जीपणाने 2-3 दिवसानंतर खुनाचा तपास लागला. डोके मंदिर पैलवान बाबांच्या मंदिराच्या पाठीमागं सापडलं. त्याच्यानंतर एक दिवसानंतर धड दुसऱ्या विहिरीमध्ये सापडलं. ह्या पिरियडमध्ये 1 किलोमीटर अंतराच्याच परिसरामध्ये आरोपींनी हे सगळं कृत्य केलं होतं. या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अशी की दुर्दैवाची बाब अशी की पोलिसांनी दाखवलेला हलगर्जीपणा हा सगळ्यात अक्षम्य आहे. कारण धड शिर ज्या दिवशी सापडलं त्या दिवशी पोलिसांनी ती शिर प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण रुग्णालय शेवगाव इथे नेलं आणि पुन्हा पंचनामा करायचं विसरलं म्हणून त्या मुलाला पुन्हा पाठीमागं आणून पंचनामा केला. म्हणजे त्या कुटुंबियाच्या मृताच्या कुटुंबियाची सुद्धा हेळसांड झालेली आहे. त्यानंतर त्याला पुन्हा रात्री पहाटे आम्ही आरोग्य अधिकाऱ्याशी बोललो असता आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलं की शिर इथं ठेवा आणि एक दिवस धडाचा पंचनामा होऊ द्या, जर सापडलं धड तर दोन्ही गोष्टी इथंच करता येतील. परंतु पोलीस अधिकाऱ्यांनी ते शिर रात्री त्या कुटुंबियांना, मृताच्या कुटुंबियांना बरोबर रात्री 3 वाजता बरोबर घेऊन नगरला नेलं, सिव्हिल हॉस्पिटलला नेलं. मान्य आहे आम्हाला की फॉरेन्सिक लॅब नगरलाच आहे, परंतु त्याला तिथं न्यायचं, पुन्हा पाठीमागं पाठवायचं आणि पुन्हा सकाळीच बोलवायचं, म्हणजे त्या मृताच्या कुटुंबियाची हेळसांडसुद्धा केलेली आहे त्यांनी मृताबरोबरच. अशा पद्धतीचा अक्षम्य झालं. म्हणून आमचा इथल्या पोलिसावर भरोसा नसल्यामुळं तपास हा SIT मार्फत व्हावं, ॲट्रॉसिटीचं कलम लागलं जावं, कुटुंबियाला मदत व्हावी आणि नरबळी आहे की हत्या आहे या पद्धतीचा तपास व्हावा अशा पद्धतीची मागणी करतो. एकही लोकप्रतिनिधी अजून त्या कुटुंबाला भेट दिलेली नाही. हे सुद्धा लोकप्रतिनिधीचं जिथं बीडचं घटना घडते, परभणीची घटना घडते तिथंच आवाज उठवला जातो आणि हे सुद्धा त्याच प्रकारचं प्रकार आहे आणि म्हणून लोकप्रतिनिधींनी त्यात लक्ष घालावं अशा पद्धतीची आमची सर्वांची मागणी आहे.
मोबाईल खाली ठेवायचा.